सूर्योदय होणाऱ्या एवढ्या या प्रसन्न अशा वातावरणामध्ये एक भयानक दृश्य आज मी दाखवणार आहे. पहा, या ठिकाणी या पाण्यामध्ये हे मासे मृत अवस्थेत दिसत आहेत, पाण्यावर तरंगत आहेत. शेकडो मासे आहेत पहा, शेकडो मासे मरून या पाण्यावर तरंगत आहेत. मग असं काय झालं की हे मासे मृत अवस्थेत असे वर आले? या पाण्यावर पहिला हक्क तर याच माशांचा आहे. इतक्या दिवस जिवंत राहिले आणि आज हे मासे वर कसे आले मरून? हे मासे मेले कसे? हा एक प्रश्न मनाला पडतो पहा. नक्कीच या पाण्यामध्ये काहीतरी मिसळलं गेलं किंवा हे पाणी दूषित झालं म्हणून या माशांना आपलं जीवन संपवावं लागलं. चारी बाजूने हे डबकं बंदिस्त आहे, म्हणजे याच्यामध्ये कुठूनही बाहेरून पाणी येत नाही. मग जर बाहेरून पाणी येत नाही तर मग हे मासे मेले कसे? मन हेलावून टाकणारं हे दृश्य आहे बा. ज्यावेळी हे दृश्य आम्ही पाहिलं, अंगावर काटा आला आणि मन एकदम स्तब्ध झालं. ज्यांचा या पाण्यावर पहिला हक्क आहे त्या माशांचंच अस्तित्व धोक्यात आलं आणि त्यांनी आपला जीव गमावलेला आहे. निशब्द, स्तब्ध, बोलायलाही शब्द नाहीत अशी अवस्था. फक्त इथं ज्याची त्याची मानसिकता वेगळी आहे, पण एवढं मात्र नक्की, आपण निसर्ग वाचवला तर निसर्ग आपल्याला वाचवणार आहे, नाहीतर आपलाही एक दिवस असाच अंत निश्चित आहे. हे प्रत्येकानं लक्षात ठेवायचं. खरंच आपण अफलातून प्रगती केलेली आहे का? का प्रगतीच्या नावाखाली आपण आपलेच अस्तित्व धोक्यात आणत चाललेलो आहोत? निसर्गातील प्रत्येक घटकाला जगण्याचा अधिकार आहे आणि जर या घटकाचे अस्तित्व धोक्यात येत असेल तर ती प्रगती कशी म्हणता येईल? मानवाचं बेफिकीरपणा जगणं इतर प्राण्यांच्या जीवावर उठत असेल तर मानवानं आत्मचिंतन करण्याची गरज आहे.
एवढे मासे मरून असे पाण्यावर तरंगत असतील तर काय आहे या पाण्याची क्वालिटी, काय आहे या उजनी धरणातील पाण्याची गुणवत्ता, याचा आपण जरूर विचार केला पाहिजे. आणि मग याला जबाबदार कोण? अर्थातच माणूस. आपणच विकासाच्या नावाखाली वेगवेगळे रसायन मिश्रित पाणी या भीमा नदीत सोडलेलं आहे आणि आज त्याचा परिणाम या माशांनी भोगलेला आहे. एक दिवस तो आपल्यालाही अर्थात मानवालाही भोगायचा आहे. ही दुर्दैवी घटना आहे हे मात्र नक्की. असं नको व्हायला पाहिजे होतं, कारण या निसर्गावर प्रत्येक जीवाचा अधिकार आहे हे यापूर्वीही मी वारंवार सांगत आलेलो आहे. केवळ माणूस म्हणजेच पृथ्वी, माणूस म्हणजेच निसर्ग असं काही नाही, तर या पृथ्वीवर, या निसर्गावर सर्व सजीवांचा हक्क आहे. सूक्ष्म कीटक असोत, जंगली प्राणी असोत, पशुपक्षी असोत किंवा या प्राण्या पाण्यामध्ये राहणारे जलचर असोत, ह्या सगळ्या प्राण्यांचा पृथ्वीवर हक्क आहे. पण दुर्दैवाने आज माणूसच फक्त माझंच या पृथ्वीवर चाललं पाहिजे, माझाच हक्क सर्व प्राण्यांनी वनस्पतींनी मान्य केला पाहिजे अशा भूमिकेतून वागतोय. पण माणूस ही गोष्ट विसरतोय की निसर्ग वाचवणाऱ्यालाच निसर्ग वाचवणार आहे. आपण निसर्गाची काळजी घेतली तर निसर्ग आपली काळजी घेणार आहे, नाहीतर आज ज्या पद्धतीनं या माशांचा भयानक आणि वेदनादायी अंत झालेला आहे तसाच माणसाचा अंत झाल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट तितकीच खरी आहे. भलेही आज ती माणसाला पटत नाही किंवा माणूस उर्मित वागत असेल, पण एक दिवस मात्र नक्कीच हेच घडणार आहे. पेराल ते उगवते, तसं माणूस निसर्गामध्ये आज जे काय पेरतोय तेच उगवणार आहे आणि तेच त्याला भोगावं लागणार आहे. शेवटी मी एवढंच म्हणेन की बाबांनो, या निसर्गाची आपण सर्वांनी मिळून काळजी घेतली पाहिजे. विकासाच्या नावाखाली असं नका करू. जगा आणि जगू द्या हे तत्व प्रत्येकानं स्वीकारलं पाहिजे.